चॅनलमध्ये मी प्रताप आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपण वाफगाव अहिल्याबाईंच्या या पांढरीमध्ये उप उपस्थित आहोत. आज सहा जानेवारी, सहा जानेवारी म्हटलं तर महाराजा यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक सोहळा आणि या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून सर्व समाज बांधव आणि सर्वच मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आपण पाहिले. त्यामध्येच या ठिकाणी त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला ऐतिहासिक कुठेतरी माहिती मिळावी, प्राचीन काळातील शस्त्र साठा कशा पद्धतीचा असायचा, त्यामध्ये त्याचा उपयोग काय असायचा, याची सगळं प्रदर्शन या ठिकाणी मांडताना आपण पाहतोय. या ठिकाणी आपण आलेलो आहोत शिवशंभो शस्त्रसेवक प्रतिष्ठान, अर्थात आपल्या पुणे जिल्ह्यातील भोसरी या परिसरातून आहे. तर ही मंडळी या ठिकाणी प्रदर्शनच्या माध्यमातून आपण सर्व प्रेक्षकांना किंवा आपल्या सर्व जनतेला याची माहिती देत असतात. आपण त्यांच्याकडे त्यांच्याकडे येतोय, आपण चर्चा करूया आणि त्यांच्याशी थोडीशी माहिती घेऊया.
आपल्याला बी कोणाच्या माणसाचा व्हिडिओ घ्यायला सांगा की आपल्याकडे बी राहिले कोणाचं सांगा.
तर खरं तर मला सांगा, आपल्या प्रतिष्ठानचं नाव काय आणि आपण ही सगळी मंडळी हे सगळं कशा कशा माध्यमातून हे सगळं बघताय?
हा मग ते त्यावर. नमस्कार. हे आमचं जसं तुम्ही म्हणलं शिवशंभो शस्त्रसेवक प्रतिष्ठान हे आमचं भोसरीचं एक संस्था आहे, ज्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही पुरातन शस्त्र संग्रह, संगोपन, त्याचं प्रदर्शन, लोकांना त्याबद्दल माहिती देणे आणि आपल्या इतिहासातला एक जो हा अमूल्य ठेवा आहे हा लोकांपर्यंत पोहोचवणे. कारण असं आहे की जर तुम्ही बघितलं ना तर आपल्या अगदी पुरा पुरातन विषय म्हणजे अगदी रामायणापासून जर बघितलं तुम्ही, आपला हिंदू संस्कृतीमध्ये असा एक देव नाही ज्याच्या हातात शस्त्र नाही.
शस्त्र नाही, बरोबर आहे.
शस्त्र हेच ह्या राष्ट्राचं शास्त्र आहे.
शास्त्र शस्त्र संरक्षणासाठी महत्वाचं.
हा, त्यामुळे हा त्यामुळे शस्त्र हे इतकं महत्वाचं आहे. जर शस्त्र जर विसरलो आपण तर आपण आपलं शास्त्र विसरतो आणि एकदा आपण शास्त्र विसरलो तर आपली राष्ट्र विसरून जातो आपण. म्हणून हे शस्त्र या अनुषंगानं आम्ही हे सगळे मंडळी आम्ही एकत्र येऊन ठरवलं की आपण ह्या गोष्टींचं आता संगोपन करायचं. आता हे पहिलं शस्त्र आहे कोयता. ह्याला शस्त्राच्या भाषेत ऍग्रिकल्चर वेपन म्हणतात. ऍग्रिकल्चर वेपन म्हणजे शेतीतलं हत्यार, म्हणजे हे शेतीसाठी सुद्धा वापरता येतं.
हा, शेतकऱ्यांसाठी
आणि पूर्वी शेती कशा होत्या की जंगल बिंगल असायचं तर सेफ्टीसाठी म्हणून वापरायचं. ह्याचे वेगवेगळे आकार प्रकार तुम्हाला दिसतील. हे फक्त कोयताच हा, फक्त याचे वेगवेगळे आकार प्रकार, जसे मोबाईल मोबाईल असतो फक्त वेगवेगळे प्रकार येतात.
हो. हा, पण वेगवेगळे, अगदी बरोबर.
हे तसंच हा आहे अंकुश.
आता हे अंकुश,
अंकुश हे शस्त्र नाही, हत्तीवरती जो माऊत असतो तर त्या ह्याच्याकडे त्या हत्तीला कंट्रोल करण्यासाठी हे शस्त्र असतं हत्तीसाठी.
हा हत्तीसाठी ते शस्त्र.
ह्याला अंकुश म्हणायचं. ह्याला वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे डिझाईन असतात. आणि राजा महाराजा जे मोठमोठ्या लोकांचे जर असेल तर हे सगळे सोन्याचं काम असायचं, ह्याच्यावरती सोन्याचं कार्विंग असायचं.
हा हा हा
ह्याला जर्नाल म्हणतात. हे जर्नाल हे एक खूप हलकं आणि कामाचं शस्त्र आहे. पूर्वी चिलखत घालायची लोक, आता चिलखतावर जर तुम्ही तलवारीने वार केला तर चिलखत तुटत नाही, पण ह्याचं जे टोक असतं, सिरोही तलवार, सिरोही, हा म्हणजे प्रत्येक भागाभागामध्ये त्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तलवाऱ्या बनवल्या जायच्या.
बर, त्या भागामधली तलवार बनवले जायचे
ब्लेड, आता हेच ब्लेड जर याला मराठा मूठ लावली तरी मराठा तलवार झाली. मुठीवरनं तलवार ओळखायची, बाबा ही मूठ कसली आहे आणि कुठली आहे.
असे
आणि ब्लेडचा थोडा प्रमाणात प्रकार असतो, वक्र आहे, सरळ आहे. आणि सिरोही, हे सिरोही राजस्थानमध्ये एक गाव आहे, तिथली तलवार.
तिथलं ते नाव कोरा,
हम्म. हा कोरा, कोरा म्हणजे काय, हे लढाईतलं शस्त्र नाही, हे बळी देण्याचं शस्त्र आहे. पूर्वी ज्यावेळी युद्ध सुरू व्हायचं, युद्धाच्या अगोदर बघा एक नरबळी किंवा पशुबळी दिला जायचा पशुचा, तर त्याचं जे पिक्चर पिक्चर मध्ये बघितलं असेल ना की असं ते बक बकऱ्याचं रेड्याचं मुंडकं, हा त्यासाठी हे वापरलं जायचं.
त्यासाठी लागणारा हत्यार हा असं धरायचं मारतातच,
हे ह्याचं हे वक्र असतं, तेव्हा त्याचा ज्यावेळी मारतो ह्याचा पूर्ण जो वेट असतं त्या वेट त्या वारवर बसताना बळी दिला जातो.
त्याचा वापर. आता हे अशा पद्धतीनं मारलं जातं का अशा पद्धतीने?
असं असं आतनं आतनं मारलं जातं.
अशा आत आतल्या बाजूने
हे एक प्रकार आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
असू शकतात.
हा, हे आपला ह्याला पट्टा म्हणायचं.
हे दानपट्टा
आता दांडपट्टा आम्ही लावले कारण सगळ्या लोकांना हे दांडपट्टा म्हणून माहित आहे, पण म्हणायचं याला पट्टा.
ओळख आहे, पट्टा,
पूर्वी पट्टा हातात घालून एका हातात दांडूक दांड, म्हणजे लढणारा माणूस एका हातात पट्टा घालायचा आणि एका हातात दांडकं घ्यायचं आणि त्याला दांडपट्टा म्हणलं जायचं.
हा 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 बरोबर, बर,
आता हे पट्टा आता जस्ट महाराष्ट्र शासनाने हे आपल्या शासनाचं अं, शस्त्र म्हणून घोषित केलेलं आहे.
आपलं
हे शिवाजी महाराजांचं अत्यंत आवडतं शस्त्र. तुम्ही शिवाजी महाराजांचा कोणताही फोटो बघितला समकालीन तर त्यांच्या हातामध्ये दांडपट्टा हा शंभर टक्के हातात आहे.
पाहायला मिळतं. हे आपलं वाघनख,
हा, हे वाघनख. आता वाघनख काय सगळ्यांनाच माहित आहे, त्यामुळे हे तर विजयनगरचं साम्राज्य होतं.
त्याचा इतिहास सगळ्या हम्पी, हा
विजयनगरचे जे राजे होते ते तर ह्या त्या तिकडच्या ह्या सगळ्या कट्यारी आहेत. हे विजयनगरी कट्यार म्हणायची, तिकडे बनली जायची.
विजयनगर,
तिला असं हे पूर्ण म्हणजे पद्धत वेगळी आहे. आता बाकीच्या कट्यारी पुढे तुम्हाला दाखवेन मी.
हे पण कट्यारच ना, तो दानपट्टा टाईप तसा, हा मग तिकडच्या स्टाईलचा थोडक्यात बनवलेला.
आणि हे पट्टा जसा आपला पट्टा आहे तो विजयनगरी स्टाईल पट्टा, तिकडच्या साईडचा पट्टा. हा
याला असे हे असतं का,
नाही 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 काही नाही, असं धरायचं फक्त. हा विजयनगरी पट्टा. आता ही हा हा विजयनगरी कट्यारी दोन्ही.
हे त्यातलाच भाग ना कट्यार. हा नागिनी, हा काय प्रकार आहे?
हे नागिन म्हणजे ह्याचं ब्लेड वेगळं आहे फक्त, हे नागिनी सारखं आहे, त्याला नागिन किंवा सरपणी म्हणतात.
हा नागिनीच्या आकाराचं सळसळत सरपणी,
त्या त्या प्रकारचं हे ब्लेडवरनं त्याला फक्त म्हणलं जायचं, नाव दिलं.
त्याला आकार नाव दिलं वेगळं.
हा, हे ढाली आहेत.
ही ढाल, युद्धातल्या ढाली
म्हणजे पूर्वी ढाली कशा कुठल्या गेंड्याच्या कातडीच्या असायच्या, बफेलो म्हणजे म्हशीच्या कातडीच्या असायच्या, कासवाच्या कवचाच्या ह्याचा असायच्या, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या ढाली आहेत. हे आता आपण हा धोप सरळ ब्लेड असतं, जसं शिवाजी महाराजांची तलवार होती, ह्याचं ब्लेड फक्त वक्र आहे.
म्हणजे आता आपण हे हे याची याची लांबी वगैरे काय असं काय
ही ही लांबी माणसावर ठरवली जायची.
त्यावेळेची
आता तुम्ही उभारलाय ना, तर तलवार खाली टेकवली, त्याची मूठ जर तुमच्या कमरेपर्यंत येत असेल तर ते तुमच्या म्हणजे ते असं समजायचं की ती तलवार वापरणारा तुमच्या हाईटचा असेल असायचं.
त्यानुसारच ते असायचं. नायर
आता हे नायर स्वॉर्ड आहे, ही ऍक्च्युली साऊथ इंडियन दख्खनीतली आहे.
बर,
हे श्रीलंकेतनं हे प्रकार इथं आला. हे देवीच्या हातात पुजलं जायचं शस्त्र असायचं. मग नंतर हे नायर जे लोक पूर्वी साऊथमध्ये ज्यांनी सत्ता स्थापन केली नंतर त्यांनी हे शस्त्र नंतर लढाईमध्ये वापरायला सुरू केलं, म्हणून याला नायर स्वॉर्ड म्हटलं जातं.
देवीचं शस्त्र.
आता हे कल्पा भाला, हे भालाचा एक प्रकार आहे. भाल्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जसा पायदळीचा सैन्य त्याचा वेगळा भाला, घोड्यावर बसणाऱ्याचा वेगळा भाला, हत्तीवर बसणाऱ्याचा वेगळा, तसाच एक कल्पा भाला हे एक वेगळा प्रकार आहे.
आता हे हत्तीवरच आहे का? हत्तीवर बसून
नाही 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 असं नाही, हत्तीवरच नाही. हे कसे, हे खूप हेवी, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं ऍग्रिकल्चर वेपन, म्हणजे हेवी का की मल्टीपर्पज आहे, लढाई पण वापरायला येईल, जंगलामध्ये पण वापरायला येईल, असे वेगवेगळे प्रकारचे हे भाले आहेत.
हा तस. आणि याला याला ह्या भाल्याला आपल्या रेग्युलर लाकूड काठी लावून आहेत नुसार.
हा काठी, हा साईज, ते पण माणसाच्या हाईटनुसार.
हे काय जांबिया
आता हे जांभिया, हे अफगाण शस्त्र आहे, हे जांभिया आहे बघा, हे जांभिया आहे, याला आपण कुपरी म्हणतो, कुकरी आपलं नेपाळची कुकरी.
कुकरी, हा हा नेपाळची.
हा बिचवा, आता बिचवा तर आपल्याला सगळ्यांना माहितच आहे की महाराजांच्या इतिहासामध्ये बिचव्याचं आहे आहे आहे.
हो हो, बिचवाने बिचवांना वाघ घ्या
आता हे बघा, हा भाला, वेगवेगळ्या प्रकारचे भाले, साईज प्रमाणे छोटे भाले.
आपल्या परिसरात पाहायला मिळणार
हा माडू, म्हणजे हे शिंग असायची हरणाची शिंग, आणि त्याला पुढं हे शिंग दोन जोडून त्याला पुढं ढाल लावली जायची.
हरणाचे शिंग.
म्हणजे हे तुम्हाला ह्यानं वार पण करता येतो आणि ढालीमुळे तुम्हाला
आता हे हे पूर्ण हरणाचं शिंग आहे,
हो हो. आणि हे जुनं पुरातन आहे, मग हे कट करून लोक तिथं भाल्याचं टोक लावायचे, म्हणजे जेणेकरून वार करता येईल तुम्हाला आणि सेफ्टीसाठी पण वापरता येईल.
बरोबर. हे आपले कुऱ्हाड वगैरे आपले जे नेहमी आपण वापरतो.
हा हे कुऱ्हाड आपले नॉर्मल वापरतो ते. हा तेगा स्वॉर्ड, हा तलवारीचाच एक प्रकार आहे तेगा स्वॉर्ड. हे शक्यतो तेगा स्वॉर्ड म्हणजे मुघल, म्हणजे जे काही अरब तुर्क जे आपल्या भारतावर त्यांनी राज्य केलं त्या ते लोक हे जास्त वापरायचे.
हम्म हम्म
नंतर नंतर मग ते आपल्या स्वराज्यामध्ये पण ह्या प्रकारच्या तलवारी बनल्या गेल्या.
मराठा धोप तलवार,
हे मराठा धोप आपली, म्हणजे जे शिवाजी महाराजांची जे आपण धोप म्हणतो किंवा जे आपण आपल्या मराठातील धोप, सरळ पात्याची धोप असते ही.
तलवार,
ह्याच्या वेगवेगळ्या साईज असतात, चव्वेचाळीस इंची, अठ्ठेचाळीस इंची, बावन्न, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं तुमच्या हाईटच्या हिशोबाने.
कुऱ्हाड.
हे मिशी कुऱ्हाड, जसं कुऱ्हाडीचे प्रकार, हे मिशी कुऱ्हाड आता हा हा असतो, हा जसं धनगरी कुऱ्हाड असते छोटी, हे मिशी कुऱ्हाड.
हा मिशीचा आकार त्याला असल्यामुळे मिशी कुऱ्हाड. हा हा मिशी कुऱ्हाड,
कट्यार पण म्हणतात. चिमटा का हे वरती, हे चिमट्यामध्ये ते हा हे बसवलं जातं.
चिमट्याचा आकार त्याला.
ह्या मराठा, हे छोटा आपलं बच्चू कट्यार आणि बाकीच्या ह्या मराठी कट्यार.
मग हे आपण जे लग्नामध्ये वगैरे वापरतात तशा प्रकारचे कट्यार, सगळे तोच प्रकार आहे सगळे.
हा हा ते कट्यार घेऊन मराठा कट्यार. हो, हे तोफगोळे आहेत दगडी.
पण छोटे मोठे प्रकारात असतात ते तोफगोळे,
हम्म हा गुर्ज म्हणजे हा गद्यापासनं ह्याची उत्पत्ती झाली या शस्त्राची. म्हणजे हा हेवी असतो खूप, वजन याचं जास्त असतं.
वजन असतं. हे हा पुढं कसं याला?
आणि हे असं का असतं की हे गुर्जधारी असायचे सेनेमध्ये, म्हणजे ह्याचा वार झेलायचं म्हटलं की तुम्हाला ढाल आडवी करायला लागते.
बर,
ढाल आडवी केली की ह्याच्या वारानं ढाल तुटायची, आणि एकदा का ढाल तुटली तुमच्या पुढे जो उभारला त्याची, तर तो
मग ह्याच्या याचा एवढा वार खतरनाक की तो डायरेक्ट ढाल पण तोडतो.
हो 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 हे तोडतं. हे आता हे पाकळी म्हणतात याला. हे वेगवेगळ्या प्रकारचे, आता ही छोटी काही मोठ्या पाकळ्या आहेत, तर माणूस एकदम असेल तर ते मोठ्या जसे त्याच्याप्रमाणे ते हे वेळेस तो बनवायचे.
क्या बात. आता इकडे सगळे तलवारी मॅन.
आणि हे मग आता जसं हे वेगवेगळ्या तलवारी होईत आम्ही मॅन दाखवलं तेव्हा काही, जसं मी तेगा म्हणलं, ही तेगा शॉर्ट झाली, ही धोप वक्र धोप, ही छोटी छोटी साईज मध्ये, एक हा सांग भाला, हा कोयता, नाही हा हा सांग भाला हा.
हे हे सांगबाला आहे का? हा हा सांगबाला. आणि हे
हे केरळमध्ये शस्त्र वापरलं जातं. हे पण ऍग्रिकल्चर वेपन आहे त्यांचं, म्हणजे हे केरळमध्ये झाडातून हम्म हा आणि मग त्याचा वापर वेपन म्हणून पण सेफ्टीसाठी पण होतो.
बरोबर झाडासाठी वापर होतो त्याचा, हा सेफ्टीसाठी पण.
तो धनुष्य बाण
हा,
आणि हे सगळे स्वॉर्ड आहेत,
आणि हे त्याचे बाण धनुष्याचे,
हा त्याचे बाण आहेत. आणि ह्या सगळ्या तलवारी, आता ह्याला पण धोप म्हणलं जातं, वक्र धोप, ती तुमची मुघली तलवार. आणि ह्या पण आपलं हे धोप, ही तेगा, आता ही ब्रिटिश स्टाईलची, ब्रिटिशांच्या काळातली ही तलवार आहे ही. आता इथं बघा तो भाला आणि खाली त्याचा एक पायतान हे हे ठेवले, भालाच्या खाली ते पायतान लावायचे.
हे
हा, आणि त्या सगळ्या मराठा धोपे आहेत बघा तिथं लावलेल्या.
सगळ्या मराठा
हम्म
इकडे. बरं, मला सांगा आता हे सगळे शस्त्र, हे सगळं जुनं जतन तुम्ही केलंय प्राचीन काळापासून ऐतिहासिक काळातले हे सगळे शस्त्र जी राजे महाराजे योद्धे हे लढाईसाठी वापरायचे आणि अलीकडच्या काळात काही आपले शेतकरी बांधवांना उपयोग होतो, तर हे सगळं तुम्हाला संकलन कसं करता आलं, कुठून जमला झालं?
हम्म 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 आता हे कसं आहे की काही लोकांचं आपला प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक फॅमिलीला एक इतिहास आहे आणि प्रत्येकाच्या घरी बघा जुनी काही शस्त्र होती पूर्वीपासून. मग कलेक्शन करत गेलो लोक, मग आम्ही फिरायला गेलो की लोक आम्हाला द्यायची, मग असंही करून आम्ही सगळे हे शस्त्र गोळा केली.
हा, आणि मग ही शस्त्र गोळा केल्यानंतर
आणि काही यातली आमच्या पूर्वज, आमच्या घरातल्या पण आहेत पूर्वज पूर्वीपासून, हा आमच्याकडचे पण आहेत.
तुमच्याकडचे पण, पण त्याचबरोबर मला एक विचारावंसं वाटेल की आता हे सगळं कलेक्शन करता, हे सगळं प्रदर्शन करता, ह्या प्रदर्शन कलेक्शनमध्ये शासनाच्या वतीने, परंतु आता हे एवढं इव्हेंट उभं करताना तुम्ही जी सगळी टीम असते किंवा आज वेळ काढता, प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रदर्शन मांडता, यासाठी शासनाच्या वतीने एक हे जतन तुम्ही केले आणि शासनाच्या वतीने त्याला प्रोत्साहन म्हणून काय असं वाटत नाही तुम्हाला?
प्रोत्साहन शासन देतं आम्हाला, शासन प्रत्येक ठिकाणी मान्यता देतं, परवानगी देतं, आणि जे आम्हाला प्रदर्शन भरवायला बोलवतात ते मग काही मानधन देतं स्वइच्छेनं.
हा मग हा मग त्या टीम तिथली जागेवरती
हा, जेणेकरून आता जेणेकरून त्यांना पण कळतं की बाबा हे आता हे सगळं आणाय जायचं, त्यांचा खर्च असतो, गाडी भाडं असतं, लोक येतात, मग ते त्यांच्या इच्छेनं मानधन देतात.
हा मग ते
मग त्याचा आम्ही प्रॉपर ह्याच्या जतनासाठी करतो, कारण याचा मेंटेनन्स खूप असतो.
तेच तेच सांगायचं की एवढं जतन करणं, त्याला सांभाळ करणं किंवा पुढे जाताना परत परत त्याला आता जुनं झाल्यानंतर परत त्याला पॉलिशिंग करणं, हे सगळ्या गोष्टी
हम्म हे सगळं हो माहिती काय, तेल बिल लावून ठेवावं लागतं, त्याच्यावरती गंज चढू नये हे सगळं करावं लागतं.
सगळं व्यवस्थित बघावं लागतं. खरंच तुम्ही हे जे काम करताय निश्चित आपल्या
हे आमचे हे हे खरे आमच्या संस्थेचे हे मेन आहेत.
मला आपण आपण त्यांच्याकडे जाऊया, प्रत्येकाचा थोडासा परिचय करून घेऊया, कारण शेवटी जी माणसं काम करतात त्यांच्याकडे जाणं आणि त्यांचा परिचय करून घेणं हे महत्वाचं असतं. प्रथमतः तुम्ही तुमचं परत एकदा नाव सांगा सगळ्यांना.
प्रशांत लवटे पाटील.
बरं साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनंजय सूर्यवंशी.
सूर्यवंशी. आपण यापुढे
आतिश वाठोरे.
म्हणजे पुढे
आतिश, आपलं किशोर
वाठोरे. किशोर भोसले.
हे फोन कुणी ठेवला इथं?
भोसले. ही ही सगळी मंडळी या ठिकाणी आता अगदी सकाळपासून किंवा अगदी कालपासून आली, हे सगळं उभं केलं.
अजिबात नको ठेवा.
निश्चित प्रत्येकाला आपल्या या ज्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत त्या ठिकाणी ही सगळे शस्त्र त्याची माहिती ते देत आहेत. त्यांना आपण आपल्या कराळे पाटील चॅनलच्या वतीनं मनापासून त्यांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा देऊया. असंच काम तुम्ही उद्याच्या काळात करत राहो. तुम्हाला मनापासून धन्यवाद.